पंढरपुरात मी नागेश काका बोलतोय पुन्हा आवाज घुमणार. माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनी मागितली जयंत पाटील यांच्याकडे उमेदवारी. पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आणि तुतारीकडून उमेदवारीची मागणी केली. या घटनेमुळे पंढरपूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. परिचारक यांच्यासाठी नागेश भोसले यांचे बंड अडचणीचं ठरणार आहे असं मानलं जात आहे. नागेश काका भोसले हे परिचारक गटाकडून पंढरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्षपद भूषवलेले एक खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. नागेश काका भोसले यांनी पंढरपूर मर्चंट बँकेचे माजी अध्यक्ष म्हणून काम करत असताना शहरातील अनेक नागरिकांच्या समस्या सोडवल्या आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेऊन उमेदवारी मागितल्याने परिचारक गटात अस्वस्थता पसरली. परिचारक हे सध्या भाजपमध्ये आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीत ते अपक्ष किंवा राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्याची चाचपणी करत आहेत. मात्र जर शरद पवार गटाने पुन्हा नागेश काका भोसले यांना उमेदवारी दिली तर पंढरपूरच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा मी नागेश काका भोसले बोलतोय हा आवाज घुमणार आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले, माजी शहर अध्यक्ष सुधीराबा भोसले, सुनील मोहिते आदींसह पंढरपूर शहरातील भोसले समर्थक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.